नमस्कार. भाग्य दिले तू मला मालिकेच्या 18 तारखेच्या भागामध्ये आपल्या सर्वांसमोर एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. आणि आता राज हा इन्व्हेस्टर म्हणून माहेरच्या चहासाठी काम करत आहे आणि इकडे सर्व इन्व्हेस्टर जमलेले आहेत, पण राज अजून कसा आला नाही म्हणून सर्वजण वाट बघत आहेत. तेव्हा सानिया सर्वांना सांगते की राजवर्धन मोहिते असाच आहे, तो कधीच वेळेवर येत नाही, तो नेहमी लोकांबरोबर चुकीचंच वागतो, असं ती सांगत असते. आणि नेमकी त्याच वेळेस रत्नमाला, कावेरी आणि बच्चू मामा तिथे आलेले असतात. सगळेच इन्व्हेस्टर निघून चाललेले असतात, कारण राजच्या एका सहीसाठी सगळे थांबलेलं असतं. आणि रत्नमाला तिथे येते आणि म्हणते, थांबा. जेव्हा रत्नमाला असं म्हणते तेव्हा सानियाला धक्का बसतो. सानिया म्हणते, काय? तेव्हा रत्नमाला विचारते, राज कुठे आहे? रत्नमालाचा एकच प्रश्न असतो की राज कुठे आहे आणि सानियाच्या शिट्ट्या वाजतात. सानिया म्हणते, मला काय माहिती. आणि त्या क्षणी रत्नमाला सानियाच्या कानाखाली जाळ काढते आणि दिवसा डोळ्या तिला चांदणे दाखवते. Thank you.